तर अश्विनी किचनमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर 25 ते 30 लोकांसाठी आपण ही झणझणीत, चमचमीत आणि मस्त तरीवाली मिसळ बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये मी पूर्ण प्रमाणासहित बनवलेला आहे. तर 25 ते 30 लोकांसाठी तुम्ही अचूक प्रमाणात सहज रेसिपी बनवू शकता. चला तर मग उशीर न करता आपण रेसिपी स्टार्ट करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर फेसबुकवरती माझा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज फॉलो करायला विसरू नका. तर इथं मी एक 5 ते 6 मोठे कांदे अशा प्रकारे उभे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, म्हणजे मीडियम आकाराचे कांदे होते तर ते 5 ते 6 मी कट करून घेतलेले आहेत. म्हणजे वजनी प्रमाणात जर पाहिलं तर आपल्याला इथे 600 ग्रॅम कांदा असा कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लसूण घ्यायचा आहे. तर इथे आपण अर्धा वाटी लसूण घेतलेला आहे. तर म्हणजे साधारण आपण ह्याला 5 ते 6 अख्ख्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि इथे पुढे घेतलेला आहे 1 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, 2 मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर जे आपल्या खोबऱ्याची वाटी असते ना अख्खी, तर त्याची अर्धी वाटी पूर्ण मी इथं किसून घेतलेली आहे. साधारण वजनी प्रमाणामध्ये आपण 100 ते 150 ग्राम खोबरं घ्यायचं आहे. सुक्कं खोबरं हे घेतलेलं आहे. आता इथं कढईमध्ये आपण किंवा तव्यावरती आपण कांदा टाकायचा आहे फ्राय करायला. आणि आता सर्व कांदा मी तव्यावरती टाकते आणि हा जो कांदा आहे तो आपण तेलामध्ये छानसे फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा पण टाकून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आहे. तर अर्धा चम्मच मी यामध्ये तेल टाकणार आहे आणि आता तेलामध्ये छान याला असा परतून घ्यायचा आहे. तर एकदम लालसर होईपर्यंत आपण कांदा फ्राय करायचा आहे. कांदा छानपैकी फ्राय करायचा आहे, म्हणजे कांदा भाजीमध्ये कांद्याचा बिलकुल वास येत नाही. तर त्यामुळे कांदा छानच फ्राय करून घ्यायचा. मसाला आपण जेवढा छान बनवू तेवढ्या आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येत असते. तर इथं तुम्ही हळूवार बघू शकता कांदा मस्त मऊ पडत चाललेला आहे. तर अगदी लालसर असा झाला की मग आपल्याला बघा इथे लालसर असा कांदा फ्राय करून झालेला आहे. आता आपण यामध्ये खोबरं जे आहे किसून ठेवलेलं तर ते इथे टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा वाटी लसूण मी घेतला होता काढून, तो पण यामध्ये टाकलेला आहे. आता पुढे आपल्याला अद्रक टाकायचं आहे. तर आता अद्रक पण मी टाकून घेते आणि लगेच आपण यावरती टोमॅटो पण टाकायचा आहे. तर याला पहिल्यांदा आपण एक परतून घेऊया खालीवर असं. तर एखादाच मिनिट याला आपण परतून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे खालीवर असं परतलं आहे आणि लगेच आपण त्यामध्ये टोमॅटो पण ॲड करून टाकायचं आहे. तर टोमॅटो पण ह्या मसाल्यासोबतच आपलं छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर लालसर होईपर्यंत आता मसाले छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मिसळीसाठी जो मसाला असतो ना, तर एवढा मसाला आपल्याला एक 25 ते 30 लोकांसाठी पुरेसा होतो. कारण मिसळची जी भाजी आपण बनवतो तर ती कशी आपण एकदम रसा त्याचा पातळ ठेवावा लागतो, कारण पातळमध्ये खूप छान टेस्ट येते. अगदी घट्टसर किंवा मीडियम असा रसा नसतो तो, त्यामुळे एवढा मसाला आपल्याला पुरेसा होऊन जातो. तर ह्या प्रमाणात तुम्ही बनवा, तुमची मिसळ अगदी चविष्ट होईल. तर आता बघा इथे मसाला बऱ्यापैकी आपला भाजत आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता.
तर अशाच प्रकारे आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण याला थंड व्हायला ठेवणार आहोत. तर इथं बघा मसाला अजून मी एखादा मिनिट असा परतणार आहे आणि आता सगळा मस्त मसाला फ्राय झाला आहे. तर अशा प्रकारेच फ्राय करून घ्यायचा आहे आणि आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे आणि गॅस बंद करून मसाला थंड व्हायला ठेवायचा आहे. तर आता इथं मी मटकी घेतलेली आहे. तर ही मटकी रात्री भिजत घातलेली होती, मोड यायला ठेवली होती, सॉरी काल सकाळी भिजत घातली होती, नंतर रात्रभर त्याला छान असे मोड आलेले आहे. तर ही अर्धा किलो मटकी आहे वजनी प्रमाणात आणि ती अशी भिजल्यानंतर साधारण 1 किलोच्या प्रमाणात भरते. तर एवढी मटकी आपल्याला लागणार आहे. तर आता एक मोठं पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. तर हा खूप मोठा टोप आहे. तर यामध्ये आपल्याला एक 25 ते 30 लोकांसाठी अगदी पुरेशे प्रमाणात मिसळ होणार आहे. तर हे मोठं पातेलं आहे कारण व्हिडिओमध्ये हलकंसं छोटं वाटते. तर आता यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे. तर साधारण मी तर 6 ते 7 चम्मच तेल टाकलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये आपल्याला 150 ग्रॅम तरी तेल टाकायचं आहे आणि त्याचबरोबर मोहरी टाकायची आहे, अर्धा वाटी टाकलेली आहे, म्हणजे साधारण 2 चम्मच. तर आता ही मोहरी पण छान तडतडली आहे आणि लगेच त्यामध्ये आपण बारीक कट करून मी एक कांदा घेतलेला आहे. तर हे कांदा मी साधारण 3 कांदे मी घेतलेले आहे बारीक कट करून. तर हे कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्ता टाकलेला आहे. तर इथं 25-30 कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे आणि छान आपला लालसर होईपर्यंत कांदा आता भाजून घ्यायचा आहे. कांदा एकदम लालसरच भाजून घ्यायचा आहे, अर्धवट कच्चा ठेवायचा नाही आपल्याला. तर एकदम मीडियम आकाराचे हे कांदे होते जे मी 3 असे बारीक कट करून घेतलेले आहे, अगदी मोठे कांदे नव्हते. तर इथे तुम्ही पाहू शकता हलकासा असा मऊसर कांदा झालेला आहे आपला, फ्राय करून आता झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे वाटण करून ठेवलं आहे कांदा टोमॅटोचं, तर ते थंड होऊन मी त्याचं वाटण करून घेतलं होतं सगळ्या मसाल्याचं, तर ते वाटण यामध्ये टाकायचं आहे आणि आता ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं वाटण ऑलरेडी आपण तेलामध्ये आधीच फ्राय केलेलं होतं, त्यामुळे आता इथं जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. तर यामध्ये आपण मिक्स करून घेऊया आणि साधारण ह्याला पण आपल्याला एक 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही, तर मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. तर हे पातेलं जे आहे ते बुडाला पातळ असल्यामुळं हा मसाला हा लवकर भाजला जातो आहे. शक्यतो बुडाला जाड असलेले पातेले घ्यायचं म्हणजे मसाला करपत नाही. तर मसाला शिजतोय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. जी मटकी मी तुम्हाला दाखवली होती मगाशी, तर ती आता उकळली आहे. मी 5 मिनटासाठी ह्याला फक्त मी पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि हळद मीठ टाकून मी ह्याला अशा प्रकारे 5 मिनटासाठी मी छानपैकी झाकण ठेवून अशी टोपामध्येच उकडून घेतलेली आहे. कुकरमध्ये उकडून घेतलेली नाही. जर कुकरमध्ये उकडून घेणार असेल तर साधारण 1 ते 2 शिट्ट्या करायच्या, जास्त शिजवायची नाही आहे आपल्याला. तर 5 मिनटासाठी फक्त टोपामध्ये मी पातेल्यामध्ये तशी शिजवून घेतलेली आहे. आता इथं मसाला पण आपला फ्राय होत आलेला आहे बऱ्यापैकी. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्याने बाहेर साईडने तेल सोडलेलं आहे, तर मसाला फ्राय झाला आहे. तर बाकीचे मसाले टाकून घेऊया. इथं धना पावडर टाकायची आहे अर्धा वाटी, तर वजनी प्रमाणानुसार आपल्याला 20 ग्रॅम धना पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर मिरची पावडर पण आपण इथं अर्धी वाटी टाकलेली आहे. तर साधारण 20 ते 25 ग्रॅम आपल्याला वजनी प्रमाणानुसार घ्यायची आहे. त्याचबरोबर पुढे आपण टाकणार आहोत मिसळ मसाला. तर हा पूर्णपणे आपण स्किप करू शकतो. तर मी इथं अर्धा वाटी मिसळ मसाला घेतलेला आहे. तर वजनी प्रमाण ह्याला मी 30 ग्रॅम घेतलेला आहे. तर हा पूर्णपणे स्किप करून त्याऐवजी आपण कांदा मसाला हा वाढवू शकतो. तर इथं मी मिसळ मसाला वापरलेला आहे. त्याचबरोबर आता कांदा मसाला अर्धा वाटी घेतलेला आहे. तर हा पण साधारण मी 25 ग्रॅम घेतलेला आहे. तर पुढे आपल्याला घ्यायची आहे बेडगी मिरची पावडर. तर ही फक्त आपण कलरसाठी वापरत आहोत. 2 चमच मी घेतलेली आहे, कारण तरीला जो कलर येतो ना तो खूप छान दिसतो, त्यामुळे ही मिरची पावडर वापरलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. जर आपल्याला वाटलं यामध्ये तिखट कमी आहे तर शेवटी आपण त्यामध्ये तिखट वाढवू शकतो. तर आता मी एकदम मीडियम बनवणार आहे, अगदी तिखटही नाही आणि एकदम पांचटही नाही, तर एकदम आपल्याला मीडियममध्ये बनवायची आहे आणि दिसायलाही खूप अप्रतिम अशी तयार होणार आहे. तर आता इथे हळद टाकायची राहिली होती तर ती 2 चमच टाकून घ्यायची आहे. आता पूर्ण मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. तर साधारण आपण 4 ते 5 मिनटं ह्याला द्यायचे आहे. मीडियम गॅसवरती हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हळूहळू आपले मसाले छानपैकी फ्राय होत आलेले आहेत. तेल पण बाजूने सुटलेले आहे. तर आता जी मटकी आपण उकडून ठेवलेली आहे तर ती यामध्ये टाकायची आहे. पण त्याआधी आपण काय करायचं आहे, या मसाल्याला लागणार आहे तेवढंच आपल्याला मीठ इथं चवीनुसार टाकायचं आहे, फक्त मसाल्यापुरतं, कारण मटकीमध्ये मी मीठ ऑलरेडी शिजवताना टाकलेलं होतं. त्यामुळे आता हे मसाल्यामध्ये थोडंसं मीठ टाकून हे छान फ्राय करायचे आहे, म्हणजे त्याच्या चवीमध्ये अजून भर पडणार आहे. त्यामुळे मीठ टाकायचं आहे. छान मसाले चविष्ट असे भाजून तयार होतात. आता हा मसाला छान फ्राय झालेला आहे आपला. आता यामध्ये आपल्याला मटकी टाकायची आहे जी उकडून ठेवलेली आहे ती. तर बघा इथं सर्व मटकी मी आता टाकत आहे. तर थोडी गरम आहे त्यामुळे मी हळूहळू टाकते, जशी मटकी गार होईल तशी. तर इथे तुम्ही पाहू शकता बाकीची पण टाकून देते, अजून थोडी त्यात राहिलेली आहे तर ती पण मी थोड्या वेळाने यामध्ये टाकते हळूहळू. तर खूप गरम असल्यामुळं ते टाकता येत नाही आणि पाणी यामध्ये आपल्याला गरमच वापरायचं आहे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, म्हणजे तरी पण छानपैकी येणार आहे आपल्या भाजीला. तर इथे तुम्ही आत्ताच पाहू शकता किती छान अशी तरी आलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मिरची पावडर कमी वाटते, त्याच्यामुळे मग इथे मी कांदा मसाला घेतलेला आहे. हा पूर्ण अर्धा वाटी, म्हणजे टोटल मी पूर्ण 1 वाटी कांदा मसाला घेतलेला आहे. तर साधारण वजनी प्रमाणामध्ये मी इथे कांदा मसाला जो आहे तर तो 100 ग्रॅम वापरलेला आहे. तर आता बघा आपली भाजी आपल्याला रस्सा हवा तेवढा यामध्ये वाढवायचा आहे. तर गरम पाणी करूनच मी त्यामध्ये रस्सा वाढवलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. तर मटकीमध्ये आधी मीठ टाकल्यामुळे मीठ चेक करूनच मीठ टाकलेलं आहे.
तर आता ह्याला आपल्याला साधारण आपण ह्याला पुन्हा 5 ते 7 मिनटं छान मीडियम गॅसवरती आपण ह्याला चांगलं उकळून द्यायचं आहे. तर आता ह्याला आपण असंच सोडायचं आहे. तर अशाला इथं तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता तुम्ही 5 ते 7 मिनटं मी ह्याला छान एकदम बारीक गॅसवरती ठेवलेलं आहे आणि 5 ते 7 मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आधी आपण मटकी उकडून घेतली होती, तर साधारण आपण त्याला हलकीशी कच्चीच ठेवली होती, 80% मटकी उकडलेली होती आणि पुन्हा आपल्याला 5 ते 7 मिनटं उकळायची आहे. तर मीठ थोडंसं कमी होतं म्हणून मी पुन्हा टाकलेलं आहे आणि छान असा रस्सा आपल्या तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त तरी वगैरे आलेली आहे. आता शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर गॅस मी घालवला आहे. गॅस घालून एक 5 ते 7 मिनटं होऊन द्यायची आणि नंतर आपण मस्त कोथिंबीर टाकायची आहे. तर सर्व साईडने तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान अप्रतिम अशी तरी आलेली आहे आणि चवीला तर खूपच छान झालेलं आहे, खूप टेस्टी अशी झालेली आहे आपली मिसळ. तर इथे तुम्ही पाहू शकता बघा मिसळीचा रस्सा पण एकदम परफेक्ट झालेला आहे, अगदी जसा हवा तसा. तर खूपच चविष्ट अशी आजची आपली मिसळ झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, कारण चवीला खूपच अप्रतिम झालेली आहे. तर तुम्हाला पण माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.